नमस्कार मित्रांनो, मी आता ओवळे गावामध्ये माळी यांची कुक्कुटपालन व्यवसाय बघा कसा आहे ते. कलमाची झाडं आहेत. अ, कुक्कुटपालनचा त्याचा व्यवसाय. माळी साहेब, काय मग मजेत ना?
हो.
हे ओवळ्याचे आहेत कोंबड्या बघा, कोंबड्या व्यवसाय. माळी साहेब, आपलं नाव काय?
लक्ष्मण विश्राम माळी, ओवळे.
हो का? गाव कुठलं? ओवळे काय, महाड तालुक्यामध्ये. बघा कोंबडी व्यवसाय कोकणामध्ये करणारे भरपूर आहेत, पण करायला पाहिजेत, खूप फायदा आहे. कोंबडं किती आहेत आणि कोंबडे किती आहेत मला दाखवते.
आतमध्ये सगळ्या भरल्या.
हो,
हम्म.
कोंबड्या भरल्या आतमध्ये.
पिल्लेवाल्या.
हो काय? हे बघा, छोटासा व्यवसाय आहे पण मस्त आहे. बघा, कोंबडी कशी वरती बसली आहे. माळीसा आपल्याला दाखवत आहेत छोटी पिल्लवाली. आ, हे बघा, इकडे पण आहेत का?
हम्म. इकडे पण आहेत,
हम्म.
इकडे आहेत, इकडे आहेत, त्या गाड्यात आहेत.
प्रत्येक आल्याला हे करता. हम्म. हो, या गाड्यात पण आहेत. हे बघा, ते अंडी घालणार रे.
हम्म.
हं. कुणा जर कोंबडीची ऑर्डर लागली असेल, कोंबडा वगैरे, तर ओवळ्याला माली साहेब हे बघा मालक आहेत, त्यांच्याकडे संपर्क साधा, तुम्हाला कोंबडी भेटतील.